नमस्कार, आज येथे मी गव्हाची कुरडई कशी बनवायची हे मी तुम्हाला आज येथे सांगणार आहे. तर आज आपण येथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने गव्हाची कुरडई कशी बनवायची हे बघणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही गव्हाची कुरडई बनवली तर तुमची कुरडई बिघडणार नाही. गव्हाची कुरडई कशी बनवायची या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर येथे मी हे 1 किलो गहू मोजून घेतलेले आहे. तर येथे आपल्याला गव्हाची कुरडई बनवण्यासाठी गहू हा जाड घ्यायचा आहे. जाड गहू घेतल्यामुळे गव्हाला चीक हा जास्त पडतो. जर का आपण गव्हाची कुरडई बनवण्यासाठी बारीक गव्हाचा वापर केला तर बारीक गव्हाला चीक हा कमी पडतो. म्हणून आपल्याला येथे गव्हाची कुरडई बनवण्यासाठी जाड गव्हाचाच वापर करायचा आहे. तर येथे आपण 1 किलोच्या मापाने गव्हाच्या कुरडया बनवणार आहे. येथे मी हे गहू स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि 2 ते 3 वेळेस आपल्याला हे गहू स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. 2 ते 3 वेळेस आपण हा गहू स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर या गव्हामध्ये आपल्याला गव्हाच्या वरती साधारणतः 1 ते 1.5 इंच पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे हे गहू भिजवण्यासाठी आपल्याला गव्हाच्या वरती जास्त पाणी पाहिजे, म्हणजे आपले गहू हे चांगले भिजतील. गहू जर का वरती आले तर यामध्ये आपण अजून थोडं पाणी टाकू शकतो. गहू पाण्यामध्ये डुबतील एवढं आपण पाणी यामध्ये घालून घेऊ. आता आपण 4 दिवसासाठी हा गहू असाच झाकून ठेवणार आहे. 4 दिवस झाल्यानंतर आपण झाकून ठेवलेला गहू उघडून बघू. 4 दिवस यामधील मी पाणी अजिबात चेंज केलेलं नाही. या गव्हामधील आपण पाणी चेंज केलं नाही, त्यामुळे हे गहू व्यवस्थित आंबले जातात. 4 दिवस तरी आपल्याला या गव्हामधील पाणी चेंज करायचं नाही. फक्त या गव्हामध्ये पाणी कमी झालं तर यामध्ये आपण पाणी वाढवू शकतो. तुम्ही बघू शकता आपला गहू छान भिजलेला आहे. गहू आपण सहज बोटाने दाबून बघितला तरीसुद्धा त्यातील चीक बाहेर येतो. आता आपण हे गहू स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घेणार आहे, कारण आपण हा गहू 3 ते 4 दिवस पाण्यामध्ये भिजायला ठेवलेला आहे, त्यामुळे या गव्हाचा आंबट वास येतो. तर या गव्हातील आंबट वास जायला हवा म्हणून आपण 3 ते 4 वेळेस हा गहू स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. आणि हा गहू आपल्याला साध्या पाण्यानेच 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आणि स्वच्छ धुवून तुम्ही बघू शकता आपला गहू छान भिजलेला आहे, त्यामुळे याचा चीकसुद्धा सहज निघून येतो. गहू चांगल्या प्रकारे भिजल्यामुळे गव्हाला चीकसुद्धा छान येतो आणि आपल्या कुरड्यासुद्धा खूप छान होतात. आता आपण हा गहू मिक्सरमधून फिरवून घेऊ. गहू फिरवण्यासाठी येथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि भिजवून घेतलेला गहू आपण थोडा थोडा या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ. साधारणतः मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण 2 ते 3 वाट्या गहू टाकून घेऊ. सुरुवातीला आपल्याला हे गहू असेच फिरवून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये आपण थोडं पाणी घालून 1-2 मिनिट हे बारीक फिरवून घेऊ. तर येथे आपल्याला हा गहू जास्त बारीक फिरवायचा नाही, थोडा जाडसरच आपल्याला येथे गहू फिरवून घ्यायचे आहे. तुम्हाला दिसतच असेल अशा प्रकारे आपल्याला हे गहू येथे बारीक करून घ्यायचे आहे.
आणि फिरवून घेतलेले गहू आपण एका पसरट भांड्यामध्ये काढून घेऊ. फिरवून घेतलेले गहू काढण्यासाठी आपल्याला येथे मोठ्या भांड्याचाच वापर करायचा आहे. आता आपण अशा प्रकारे सर्व गहू बारीक करून घेऊ. 7 ते 8 वेळेस आपल्याला हे गहू असे बारीक फिरवून घ्यायचे आहे. आता येथे आपले गहू बारीक करून झालेले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण हे भांडं व्यवस्थित धुवून घेऊ. आता आपण एका वाटीमध्ये थोडं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडं मीठ घालून घेऊ आणि हे तेल आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे. गव्हामध्ये जो ताम असतो तो हाताला चिटकतो, तर तो हाताला चिटकायला नको म्हणून आपण हे तेल हाताला लावणार आहे. अशाच प्रकारे आपण हे तेल भांड्याला वगैरे किंवा चाळणीला सुद्धा लावू शकतो. आता आपण फिरवून घेतलेल्या गव्हामध्ये एक तांब्या पाणी घालून घेऊ आणि आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण या गव्हातील चीक बाहेर निघायला हवा म्हणून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. दोन्ही हाताने आपल्याला हे व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. हा गोळा आपल्याला दाबून व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे. हा गोळा दाबून घेतल्यामुळे यातील जो चीक आहे तो बाहेर निघून जातो आणि उरलेला कोंडा आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. कोंडा म्हणजे गव्हाची साल आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण चिकामधून गव्हाची साल पूर्ण काढून घेऊ. आता आपल्याला हा चीक गाळून घ्यायचा आहे. चीक गाळण्यासाठी आपल्याला इथे पाणी गाळण्याची चाळणी घ्यायची आहे आणि पीठ गाळण्याची चाळणी सुद्धा आपल्याला इथे वापरायची आहे. तर येथे आपली पीठ गाळण्याची चाळणी आहे. पहिले त्यामध्ये आपल्याला चीक काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पाणी गाळण्याच्या चाळणीने हा चीक गाळून घेऊ. अशा पद्धतीने चीक गाळून घेतल्यामुळे कुरडया ह्या खूप पांढऱ्या शुभ्र येतात. जर आपण चाळणीने चीक गाळून घेतला तर चिकामध्ये थोडेफार कण असतात, त्यामुळे आपल्या कुरडयाला कलर छान येत नाही. म्हणून येथे आपण पिठाच्या गाळणीने सुद्धा चीक गाळणार आहे आणि पाणी गाळण्याच्या चाळणीने सुद्धा चीक गाळून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण हा चीक एक वेळेस धुवून घेतलेला आहे आणि एक वेळेस गाळून घेतलेला आहे. आता आपण हा चीक बाजूला ठेवून देऊ. बाजूला ठेवून दिलेला कोंड्यामध्ये पाणी टाकून आपल्याला हे परत पिळून घ्यायचं आहे. परत आपण गव्हाचा चीक पिळून घेतल्यामुळे यातील पांढरा शुभ्र गव्हाचा चीक बाहेर निघतो. तर अशा प्रकारे आपल्याला 2-3 वेळेस हे धुवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण 2-3 वेळेस चीक धुवून घेतला तर त्यातला चीक वायासुद्धा जात नाही आणि आपल्या कुरडया जास्त होतात. आणि आपण पहिले जशा प्रकारे चीक गाळून घेतला तसाच आपल्याला येथे हा चीक गाळून घ्यायचा आहे. 2-3 वेळेस धुतल्यानंतर सुद्धा आपल्याला हा अशा प्रकारे चाळणीने गाळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता 2-3 वेळेस आपण हा चीक गाळून घेतलेला आहे, तर हा चीक असा पांढरा शुभ्र झालेला आहे. 5 ते 6 तासासाठी आपण हा चीक असाच झाकून ठेवून देऊ. 4-5 तास आपण हे बाजूला ठेवून दिल्यामुळे चीक हा खाली जमा झालेला आहे आणि वरती लाल पाणी जमा झालेलं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे पाणी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पांढरं शुभ्र कुरडया पाहिजे असतील तर तुम्हाला चिकावरचं लालसर पाणी काढून घ्यावं लागेल आणि परत आपल्याला हलक्या हाताने हे लालसर पाणी काढून घ्यायचं आहे. चीक हा पाण्यामध्ये यायला नको अशा हलक्या हाताने आपल्याला हा चीक काढून घ्यायचा आहे. 5-10 मिनिटांनी या छोट्या पातेल्यातलं सुद्धा लालसर पाणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ.
आणि छोट्या पातेल्यातला चीक आपण मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेऊ आणि हा चीक आपण रात्रभर असाच झाकून ठेवू. आणि दुसऱ्या दिवशी परत आपल्याला चिकावरचं लालसर पाणी हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे दिसतच असेल चीक हा पांढरा शुभ्र तयार झालेला आहे. तर आता आपण हा चीक हाताने मोकळा करून घेऊ. चीक हा पातेल्याला चिटकून बसतो, तर आपल्याला येथे चीक हा मोकळा करून घ्यायचा आहे. तर येथे आपल्याला हा चीक असा पाण्यासारखा मोकळा करून घ्यायचा आहे. तर येथे या चिकामध्ये चिकाच्या गाठी राहायला नको अशा प्रकारे आपल्याला हा मोकळा करून घ्यायचा आहे. हाताने आपल्याला हा चीक व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा आहे. तर येथे आपल्याला हा चीक मोजून घ्यायचा आहे. चीक मोजण्यासाठी आपण येथे एक पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्याच्या मापाने आपण येथे चीक मोजून घेणार आहे. तर येथे आपला गव्हाचा चीक जेवढा भरलेला आहे तेवढाच आपण येथे पाणी मोजून घेतलेलं आहे. तुम्ही हा चीक कोणत्याही भांड्याने मोजून घेऊ शकता. तर येथे आपण चीक हा मोजून घेतलेला आहे आणि त्याच मापाने आपण येथे पाणीसुद्धा मोजून घेतलेलं आहे. आणि या पाण्यामध्ये आपण अजून एक ग्लास पाणी टाकून घेऊ. एखाद्या वेळेस आपल्याला चीक फेटण्यासाठी एक्स्ट्राचं पाणी लागू शकते, म्हणून आपण येथे एक्स्ट्राचं पाणी वापरलेलं आहे. पातेल्यावर झाकण ठेवून आपण या पाण्याला चांगली उकड काढून घेऊ, म्हणजे पाण्याला उकड ही लवकर येईल. पाण्याला छान उकड आलेली आहे. आता आपण झाकण काढून घेऊ आणि या पातेल्यामध्ये आपण एक्स्ट्राचं एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. ते एक ग्लास पाणी आपण काढून बाजूला ठेवून देऊ. आता आपण या पाण्यामध्ये चीक घालून घेऊ. तर येथे आपण चीक फेटण्यासाठी चाटूचा वापर करणार आहे. तर येथे आपल्याला एका हाताने चीक सोडायचा आहे आणि एका हाताने आपल्याला सारखं सारखं हे फेटून घ्यायचं आहे. या चिकाच्या गाठी वगैरे व्हायला नको म्हणून आपल्याला हे सारखं सारखं फेटायचं आहे. गॅस मंद करून आपल्याला हे सारखं सारखं फेटून घ्यायचं आहे. तर येथे पातेल्यामध्ये मी सर्व चीक टाकून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण चीक टाकतो तेव्हाच आपल्याला हा चीक चांगला फेटून घ्यायचा आहे, नाहीतर यामध्ये चिकाच्या गाठी बनतात. तर येथे आपल्याला हे पातेलं कापडाने पकडून व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गाठासुद्धा होत नाही आणि पातेल्याला लागतसुद्धा नाही. पण हा चीक फेटत असताना आपल्याला गॅस हा मंदच ठेवायचा आहे आणि व्हिडिओमध्ये दिसते त्या प्रकारे आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. या चिकामध्ये मी एक्स्ट्राचं थोडंही पाणी वापरलेलं नाही. येथे मी जे पाणी मोजून घेतलेलं होतं तेच पाणी मी येथे वापरलेलं आहे. आपल्याला हा चीक सारखा सारखा मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे चीक हा कच्चा राहणार नाही. आपण चीक सारखा सारखा हलवला नाही तर खालचा चीक हा शिजून जातो आणि वरचा चीक हा कच्चाच राहतो, म्हणून आपल्याला हा चीक सारखा सारखा हलवत राहायचा आहे. आणि चमच्याला लागलेला चीकसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. चमच्याला लागलेला चीक किंवा चाटूला लागलेला चीकसुद्धा आपल्याला काढून हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा चीक शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हा चीक अधूनमधून हलवत राहायचा आहे, नाहीतर हा चीक कच्चा राहू शकतो. आणि पातेल्याच्या कडेला चिटकलेला चीकसुद्धा आपल्याला चिकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसतच असेल आता आपला चीक हा घट्ट होत आलेला आहे.
आता हा चीक व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता हा चीक आपण 5 ते 10 मिनिटांसाठी मंद आचेवरती शिजवून घेऊ. हा चीक आपण मंद आचेवरती नाही शिजवून घेतला तर आपल्या कुरडया ह्या तुटू शकतात. आता आपण यावरील झाकण काढून बघू आपला चीक झालेला आहे का. तर येथे चीक झालेला आहे का हे बघण्याची सुद्धा एक पद्धत आहे, ती पद्धत मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर येथे आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी हाताला लावून आपण चीक हा चेक करणार आहे, आपला चीक झालेला आहे का. तर हा चीक आता हाताला चिटकत नाही, म्हणजे आपला चीक हा झालेला आहे. आणि चीक जर का हाताला चिटकत असेल तर आपण 5 मिनिटं परत याला वाफ काढून घेऊ शकतो. जर तुम्हाला कधी कुरडया बनवायची इच्छा झाली तर तुम्ही अशा साध्या सोप्या पद्धतीने कुरडया बनवू शकता. तर येथे आपला चीक छान झालेला आहे, त्यामुळे आपला चिकाचा कलरसुद्धा थोडा बदललेला आहे. आता आपण गॅस बंद करून पुढची तयारी करू. तर येथे मी हा साचा घेतलेला आहे आणि यामध्ये मी बारीक चाळणी टाकून घेतलेली आहे आणि या साच्यामध्ये आपल्याला थोडा थोडा चीक घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हा चीक खायला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही दूध आणि साखर घेऊन हा चीक खाऊ शकता. गरम गरम चिकामध्ये जर का आपण दूध आणि साखर घेतलं तर हा चीक खायला खूप छान लागतो. आणि साच्यामध्ये चीक भरत असताना हाताला थोडं पाणी लावून घेतलं तर चीक हा हाताला लागत नाही. तर येथे आपला साचा भरून झालेला आहे. आता आपण कुरड्या बनवायला सुरुवात करू. तर येथे मी कुरड्या टाकण्यासाठी पॉलिथिन पेपरचा वापर केलेला आहे. गरम गरम चिकाच्याच आपल्याला येथे कुरड्या टाकून घ्यायच्या आहे. आपण चीक हा साच्यामध्ये भरून घेतला तरीसुद्धा आपल्याला पातेल्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. गरम गरम चिकाच्याच आपल्याला येथे कुरड्या टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता येथे आपल्या पांढऱ्या शुभ्र कुरड्या तयार होत आहे. कुरडईचा पूर्ण घेर झाल्यानंतर आपल्याला हाताला पाणी लावूनच ही कुरडई तोडून घ्यायची आहे, म्हणजे आपले हात हे चिकट होत नाही आणि पटापट आपल्या कुरड्या बनवून तयार होतात. आपल्याला सर्व कुरड्या ह्या टाकून घ्यायच्या आहे आणि पूर्ण दिवस आपल्याला या कुरड्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला या कुरड्या उन्हामध्ये चांगल्या वाळवून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता वाळल्यानंतर सुद्धा आपल्या कुरड्याचा कलर हा पांढरा शुभ्र आलेला आहे. वर्ष ते 1.5 वर्ष ह्या कुरड्या खराब होत नाही, टिकून राहतात. तर ह्या कुरड्या आपण तळून सुद्धा खाऊ शकतो. तर येथे मी तुम्हाला काही कुरड्या तळून सुद्धा दाखवणार आहे. तर येथे आपण कुरडई तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. कुरडई तेलामध्ये टाकताच छान अशी फुललेली आहे. तुम्हाला दिसतच असेल कुरडईला पांढरा शुभ्र कलर आलेला आहे. तर येथे आपली दुप्पट तिप्पट फुलणारी गव्हाची कुरडई तयार झालेली आहे. आहे ना कुरड्या बनवायची अगदी साधी सोपी पद्धत. अगदी तुम्ही पहिल्या वेळेस जरी या कुरड्या बनवल्या तरीसुद्धा तुमच्या कुरड्या छान होतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, गव्हाच्या चिकाच्या पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या आपल्या इथे तयार झालेल्या आहे. तर येथे मी तुम्हाला या कुरड्या तोडून सुद्धा दाखवणार आहे.
तळल्यानंतर एकदम नरम अशा या कुरडया इथे तयार झालेल्या आहे. तर येथे आपण 1 किलो गव्हाच्या चिकाच्या कुरडया तयार केलेल्या आहे. या कुरडया तुम्ही आंब्याच्या रसासोबत खाऊ शकता. आंब्याच्या रसासोबत ह्या कुरडया खायला खूप छान लागतात किंवा लहान मुलांना खाण्यासाठी सुद्धा तुम्ही या कुरडया बनवू शकता. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.